हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करतोय. चार वाक्य लिहिली आहेत, चारही वाक्य नकारार्थी आहेत, वर्तमान काळातली आहेत. बघूया कशी करायची इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशमध्ये बोलताना विचार कसा करायचा जेव्हा आपल्याला इंग्लिश वाक्य बोलायचं असेल. सर्व काही मी सांगते, व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. Let us begin. सुरुवात करूया. पहिलं वाक्य लिहिलेलं आहे, तो कधीच बाजारात जात नाही. तो कधीच बाजारात जात नाही म्हणजे तो कधीच जात नाही म्हणजे कसं झालं की नेहमीची गोष्ट झाली. म्हणजे नेहमीची गोष्ट असते ती आपल्याला साध्या वर्तमान काळात बनवायची असते. साध्या वर्तमान काळात बनवताना सब्जेक्ट म्हणजे कर्ता पहिला घ्यायचा आणि त्यानंतर घ्यायचं असतं मुख्य क्रियापद V1. आता इथे आपला सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे तो. तो म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो ही. तो म्हणजे ही. हा झाला आपला मुळात कर्ता. आता आपण घेणार आहोत क्रियापद. जात नाही, जाणं गो. गो हे क्रियापद आपल्याला घ्यायचं आहे, पण जात नाही, नाही म्हटल्यावर तिथे नो, not, never, nothing कुठचे तरी शब्द असावे लागतात. जेव्हा अशी नेहमीची सरळ वाक्य असतात विधानार्थी, तेव्हा साधारणपणे नॉट हे वापरलं जातं नकारार्थ दाखवायला. पण आता इथे कधीच जात नाही, कधीच हा जो शब्द आहे की तो कधीही जात नाही, यासाठी not, no, never, नेव्हरचा अर्थ कधीही नाही. या ठिकाणी या वाक्यात नेव्हर हा शब्द बरोबर होईल. He never, हा नेव्हर म्हणजे कधीही जात नाही, कधीच जात नाही म्हणून नेव्हर. जाणं म्हणजे गो मी म्हटलं. फक्त साधा वर्तमान काळ, सिंपल प्रेझेंट टेन्स रूल आहे की ही, शी आणि इट करता असताना मुख्य क्रियापदाला V1 ला एस किंवा ES लावायचा. त्यानुसार गोला आपण ES हा प्रत्यय लागतो म्हणून ES लावला. He never goes. आता he never goes ह्याचाच अर्थ तो म्हणजे झाला ही, नेव्हर गोज कधीच जात नाही. सगळे शब्द पूर्ण झाले या खालच्या वाक्यांमध्ये. He never goes, तो कधीच जात नाही. आता कुठे जात नाही? बाजारात हा शब्द राहिला. बाजारात, त मराठीतला प्रत्यय, त्यासाठी इंग्लिशमध्ये आपण घेणार टू. बाजारात, बाजार म्हटला की मार्केट, टू मार्केट किंवा साधारण मार्केट कुठचं हे आपलं फिक्स असल्यामुळे टू the market लिहिलं तर जास्त बरोबर वाटतं. He never goes to the market. He never goes to the market. तो कधीही कधीच बाजारात जात नाही.
लक्षात आलं असेल पहिलं. दुसरं वाक्य पाहूया, अजून क्लिअर होत जाईल एक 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 एक. तो आत्ता बाजारात जात नाहीये. तो आत्ता बाजारात जात नाहीये. क्रिया कधींची आहे? आत्ताची, म्हणजे या क्षणाला, आत्ता असा वर्तमान काळातला चालू काळ आहे. आत्ता बाजारात जात नाहीये, चालू काळ दिसतो आपल्याला, म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स दिसतो. आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची रचना असते वर्तमान काळातली, ती लक्षात घ्यायची नेहमी. ती असते ॲम किंवा इज किंवा आर अधिक V4, म्हणजे क्रियापदाला ING लावलेलं रूप. यानुसार आपल्याला बनवायचंय. कर्ता कुठचा आहे आता तो, म्हणजे परत कर्ता अधिक क्रियापद मी पहिल्यांदाच सांगितली बेसिक रचना. कर्ता आहे ही. आता ही ला ॲम लागेल, इज लागेल की आर लागेल? एक वचन असताना इज लागतं. He is. जात नाही, जात नाहीये, मगाशी म्हटलं तसं नो, not, never, nothing काहीतरी लावावं लागतं. आता इथे मात्र नेहमीप्रमाणे 90% जेव्हा आपण अशी वाक्य बनवतो तेव्हा नॉटच लावतो, तसं इथे नॉट लावणार आहोत. He is not, क्रियापद जाणं गो, V4, ING लावलेलं रूप going. He is not going. आणि कुठे? बाजारात. मगाशी म्हटलं तसं to the market. He is not going to the market. He is not going to the market. आणि आत्ता हा शब्द राहिला, त्याला आपण म्हणतो now. He is not going to the market now. तो आत्ता बाजारात जात नाहीये. He is not going to the market now. पुढचा काळ बघितला आपण, चालू वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. मध्येच एक महत्वाची गोष्ट सांगते. उद्यापासून म्हणजे 25, सॉरी, 7 एप्रिल 2025 पासून उद्या मी ऍडव्हान्स्ड English speaking course सुरू करते. अशी भरपूर वाक्य, वेगवेगळ्या वाक्यरचना, भरपूर वेगवेगळे काय काय वाक्यांचेच प्रकार मी त्यात घेणार आहे की बोलायला तुम्हाला उपयोगी होईल. त्या कोर्सची डिटेल माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये मी दिली आहे, पहा. इंटरेस्ट असेल तर मला व्हॉट्सअप करा. Let us continue. तिसरं वाक्य, तो आत्ताच बाजारात जात नव्हता. म्हणजे तो आत्ताच याच क्षणाला बाजारात जात नव्हता किंवा नुकताच गेलेला नव्हता. आपण इथे लिहूया, तो आत्ताच बाजारात गेलेला नव्हता, म्हणजे आणखीन क्लिअर होईल तुम्हाला. तो आत्ताच बाजारात गेलेला नव्हता.
बरोबर? गेलेला नव्हता म्हटलं की नुकतीच ती क्रिया पूर्ण झाली आहे अशा अर्थी, पण बाजारात गेलेला नव्हता, आत्ता तो बाजारात गेलेला नव्हता असं म्हणताना आता परत सब्जेक्ट पहिला, हे तर फिक्स आहे. गेलेला नव्हता म्हणजेच काय? नकारार्थी वाक्य. आणि गेलेला नव्हता, क्रिया पूर्ण झाली न जाण्याची, अशा वेळेला आपण हॅज किंवा हॅव घेतो. ही, शी, इटला आपण हॅज घेतो, म्हणून he has. नव्हता, नाही, नाही दाखवण्यासाठी he has not. आणि क्रिया पूर्ण झालेला तिसरा काळ पूर्ण वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स. त्याच्यात आपण क्रियापदाचं तिसरं रूप घेतो, V3. मग गोचं तिसरं रूप झालं gone. He has not gone to the market, बाजारात म्हणून टू the market. आणि आत्ताच म्हणून आपण म्हणणार जस्ट नाव. जस्ट नाव म्हणजे आत्ताच, आत्ता म्हणजे नाव, जस्ट नाव म्हणजे आत्ताच. He has not gone to the market just now. तो आत्ताच बाजारात गेलेला नव्हता, म्हणजे कुठेतरी दुसरीकडे गेला असेल, नसेल, काही असेल, पण बाजारात आत्ताच गेलेला नव्हता तो. अशा अर्थी वाक्य तयार झालं, He has not gone to the market just now, आत्ताच. हे झालं तिसरं काळ होता प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. आता पाहूया चौथं वाक्य. तो बरेच दिवस बाजारात जात नाहीये. तो बरेच दिवस बाजारात जात नाहीये, नाही आहे, वर्तमान काळ कळतोय शब्दावरून. मग वर्तमान काळ बरेच दिवसांसाठी क्रिया चालू असलेली अशी जी क्रिया असते तो चौथा काळ असतो वर्तमानातला, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. मराठीत म्हणतो आपण चालू पूर्ण वर्तमान काळ. तो आपल्याला वापरायचा आहे. रचना सेम, कारण वाक्य विधानार्थी आहेत, त्यामुळे रचना कर्ता अधिक क्रियापद. कर्ता आपला तो म्हणजे ही. आता क्रियापदाचा विचार करूया. पहिली गोष्ट, जात नाहीये नकारार्थी आहे हे तर कळतच आहे. जात नाहीये बरेच दिवसांसाठी चालू असलेली क्रिया, म्हणून हॅज किंवा हॅव घ्यायचं. ही, शी, इट असताना हॅज म्हणून हॅज घेतलं. He has. नाही म्हणून नॉट घेतलं. नाही म्हणून नॉट, नकारार्थ दाखवायला. He has not. पुढची रचना मात्र बीन लागतो आणि V4 म्हणजे गोईंग, क्रियापदाला ING वालं रूप. He has not been going. हे झालं कर्ता आणि क्रियापद पूर्ण. कुठे जात नव्हता? बाजारात. To the market, to the market.
He has not been going to the market. आणि पुढे काय लिहिलंय? बरेच दिवस. बरेच दिवसांना इंग्लिशमध्ये आपण म्हणूया फॉर मेनी डेज. फॉर हे प्रेपोजिशन वापरावंच लागतं, प्रेपोजिशन शिवाय त्याला अर्थ राहत नाही. मेनी म्हणजे बरेच, दिवस म्हणजे डेज. बऱ्याच दिवसांसाठी, बरेच दिवस अशा अर्थी फॉर लावतो आपण, फॉर मेनी डेज. पूर्ण वाक्य काय बनलं? He has not been going to the market for many days. He has not been going to the market for many days. अशा पद्धतीने वर्तमान काळातली चार वाक्य आपण एकच वाक्य चार याच्यात नकारार्थी पाहिली. पहिल्यांदा आधी कुठची कुठची वाक्य होती, tips महत्वाच्या, अतिशय महत्वाच्या, ज्या तुम्ही विचार करून तुमचं तुम्ही सुद्धा बनवू शकता अशी वाक्य. वेगळी वेगळी वाक्य, वेगळे वेगळे कर्ते घ्या, क्रियापद घ्या आणि वाक्य सहजपणे रुल्सनुसार बनवा. पहिला रूल, सगळी वाक्य मी घेतली ती विधानार्थी वाक्य. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो असर्टिव्ह सेंटेन्सेस, बरोबर? विधानार्थी वाक्य आहेत चारी. विधानार्थी वाक्याची रचना कायम असते, कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब, ही मुख्य रचना कायम ठेवायची. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, साध्या वर्तमान काळात म्हणजे या पहिल्या वाक्यात ही शी इट असताना क्रियापदाला एस किंवा ES लावायचा, जसं आपण इथे गोज ES लावला. दुसरी महत्वाची गोष्ट, दुसऱ्या काळात ही शी इटला इज लागतं म्हणून आपण इज लावलं इथे. तिसरी गोष्ट, तिसऱ्या काळात ही शी इटला हॅज लागतं म्हणून आपण हॅज घेतलं. आणि चौथी गोष्ट महत्वाची, बरेच दिवसांचा जो काळ असतो, बरेच दिवस जेव्हा एखादी क्रिया चालू आहे असं म्हणायचं असतं, तेव्हा चौथ्या काळात हॅज नंतर बीन आणि V4, no not never असताना मध्ये घालायचं नॉट. आणि अजून एक गोष्ट, आता he never goes to the market, तो कधीच बाजारात जात नाही. आपण कधीच यासाठी नेव्हर वापरलं, ओके. तो आत्ता बाजारात जात नाहीये, he is not going to the market now, is not. याला बोलताना आपण इजंट हा शॉर्ट फॉर्म म्हणू शकतो, isn't, he isn't going to the market now. त्याचप्रमाणे he has not gone to the market just now, या हॅज नॉटचं सुद्धा आपण शॉर्ट फॉर्म हॅझंट बोलताना म्हणतो, he hasn't gone to the market just now. चौथ्याला पण same, he has not been going to the market for many days, त्या हॅज नॉटला परत आपण हॅझंट म्हणू शकतो, he hasn't been going to the market for many days. अशा बऱ्याच बारीक सारीक गोष्टी असतात ज्या मी कायम व्हिडिओजमध्ये सांगत असते. निश्चित व्हिडिओ पाहत राहा. आवडले की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.